साळशिंगे हायस्कूलमध्ये उत्साहात बालदिन साजरा. ज्योतिषाचार्य संतोष यादव यांच्याकडून विद्यार्थ्यांना गणवेश वाटप. साळशिंगे हायस्कूल. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी साजरा केला जाणारा 14 नोव्हेंबर बालदिन साळशिंगे हायस्कूलमध्ये उत्साहपूर्वक साजरा करण्यात आला. या विशेष दिवसाचं औचित्य साधून शाळेत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना नवीन शालेय गणवेशांचं वाटप करून बालदिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात उपस्थित मुलांना गणवेश वाटप करताना बालदिनाचे महत्त्व सांगितले. मुलांनी शिक्षणाबरोबरच संस्कार, शिस्त आणि ध्येय निश्चितीची गरज असल्याचं त्यांनी यावेळी प्रतिपादन केले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर नवीन गणवेश मिळाल्याचा आनंद स्पष्टपणे दिसत होता. कार्यक्रमास दादासो नारायण जाधव व्हाईस चेअरमन, छाया भीमराव पवार सरपंच, सलीम गफूर मुल्ला, किरण भगत जनसूर्य न्यूज पत्रकार, अनुराधा संदीप सुतार, प्रियंका मनोज कांबळे तसेच शाळेचे मुख्याध्यापक SK Jadhav, शिक्षकवृंद, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांनी मुलांना शुभेच्छा देत सांगितले की बालदिन हा मुलांच्या सर्वांगीण विकासाची आठवण करून देणारा दिवस आहे. चाचा नेहरू यांना मुलांबद्दल असलेलं प्रेम, त्यांचं शिक्षण आणि बालकल्याणकडे असलेला दृष्टिकोन यामुळे 14 नोव्हेंबर हा दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. यावेळी मुलांसाठी खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध स्पर्धांचं आयोजनही करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक जाधव यांनी अतिथींचं स्वागत करून विद्यार्थ्यांनी उज्ज्वल भविष्याकरता आत्मविश्वासानं पुढे जाण्याचं आवाहन केले. उपस्थित मान्यवरांनीही मुलांना प्रोत्साहन देत शाळेच्या उपक्रमाचं कौतुक केले. कार्यक्रमाचं संयोजन शिक्षक वर्गानं कौशल्यानं केले. शेवटी विद्यार्थ्यांनी चाचा नेहरू यांच्या स्मृतीला अभिवादन करत आनंदात बालदिन साजरा केला.
त्यांच्या ट्रॅकसूटचं वितरण सन्माननीय किरण भगत, पत्रकार किरण भगत यांनी करावं अशी त्यांना आम्ही विनंती करीत आहे.
सिमरन, ती काय म्हणते बघ. इकडे बघा एक.
शाळेत येणारे माझे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या विषयी छोटेसे भाषण सांगणार आहे. मोतीलाल ज्यांचे पिता, गांधीजी ज्यांचे गुरु, ते आहेत मुलांचे लाडके चाचा नेहरू. असे आपल्याला सर्वांचे लाडके पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 या दिवशी उत्तर प्रदेशामधील अलाहाबाद येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू असे होते.
असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव मोतीलाल नेहरू हे सुप्रसिद्ध वकील होते. पंडित जवाहरलाल नेहरूंचे प्राथमिक शिक्षण घरीच पार पडले. वडिलांच्या इच्छेनुसार ते बॅरिस्टर झाले. पंडित जवाहरलाल नेहरूंना वकिली करण्यापेक्षा भारतीय स्वातंत्र्य लढ्याची चळवळ अधिकच आवडू लागली. तेव्हा त्यांनी महात्मा गांधी यांच्याबरोबर भारत मातेला स्वतंत्र करण्यास आपले योगदान दिले. अनेक लढ्यांमध्ये त्यांनी उत्साहाने भाग घेतला. त्या प्रसंगी त्यांना तुरुंगवासही सोसावा लागला, तरी ते डगमगले नाहीत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
माझा नमस्कार. माझे नाव कार्तिकी गणेश करडे आहे. Respected teachers and my friends, Pandit Jawaharlal Nehru was the first Prime Minister of India. He was born on 14 November 1889 in Allahabad. His father's name was Motilal Nehru. His mother's name was Swarupa Rani Nehru. His wife's name was Kamala Nehru. He studied law in England. He became a barrister later and joined the struggle for independence against the Britishers. He went to jail several times. He was a follower of Mahatma Gandhi. He became the Prime Minister in 1947. He worked hard for the progress of the country. He wrote many famous books. He was awarded the Bharat Ratna in 1995. He died on 27th May 1964. He was very proud of children.
Tanaji Torne. Jawaharlal Nehru was one of great leader, politician and freedom fighter. He was born on 14 November 1889 in Prayagraj. He was the Prime Minister of independent India. His father name was Motilal Nehru. His mother's name was Swarupa Rani. He received his education in England and returned to India in 1912. He was greatly influenced by Mahatma Gandhi and joined the freedom movement. My friends, Jawaharlal Nehru was born on 14 November 1889 in Allahabad. His father's name was Motilal Nehru and mother's name was Swarupa Rani. Pandit Jawaharlal Nehru was the first Prime Minister of India. His birthday is celebrated as Children's Day. He loved children very much. Children called him Chacha Nehru. He wore a white cap and a red rose. We remember him with love and respect. Thank you.
Anjali Mahesh Pawar. Respect teacher and my friends. Pandit Jawaharlal Nehru was a great man. He was the first Prime Minister of India. He was born on 14 November 1889. His mother's name was Swarupa Rani Nehru. He was also a great freedom fighter. He was loved children very much. His father name was Motilal Nehru. Thank you.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दिव्या आहे. मी आत्ता पाचवी शिकते. आज पंडित नेहरू यांची जयंती आहे. त्यांची जयंती दरवर्षी बालदिन म्हणून साजरी केली जाते. त्यांचे पूर्ण नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू होते. हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी झाला. त्यांना मुले व फुले खूप आवडायची. मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू असे म्हणत. त्यांचे निधन 27 मे 1964 रोजी झाले. धन्यवाद.
नाव समीक्षा विजय निर्मलकर आहे. मी इयत्ता सहावी शिकते. मी आज तुम्हाला चार पंडित नेहरू यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज पंडित नेहरू यांची जयंती. यांची जयंती दरवर्षी बालदिन म्हणून साजरी करतो. यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 साली झाला. त्यांचे पूर्ण नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू असे होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर इयत्ता नववीची विद्यार्थिनी जिया मुल्ला आपलं मनोगत व्यक्त करेल.
धैर्याने आणि शौर्याने तू देशाच्या अस्मितेला दिले मान. धैर्याने आणि शौर्याने तू देशाच्या अस्मितेला दिले मान. धरतीचा देव तू देशासाठी दिले बलिदान. धरतीचा देव तू देशासाठी दिले बलिदान. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात अनेक वीरांनी बलिदान दिले. त्यामध्ये आदिवासी समाजाचे महान स्वातंत्र्य सेनानी जननायक बिरसा मुंडा यांचे नाव आदराने घेतले जाते. ते आदिवासी समाजाचे तारणहार आणि जननायक म्हणून प्रसिद्ध आहे. बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी झारखंड राज्यातील उलिहात या गावात झाला. लहानपणापासूनच ते हुशार, धाडसी आणि नेतृत्व गुण असलेले होते. त्यांनी आदिवासी समाजाच्या हक्कासाठी आवाज उठवला. ब्रिटिश सरकार आदिवासी लोकांवर अन्याय करीत होते. जमीनदार आणि सरकारी अधिकाऱ्यांकडून लोकांना त्रास दिला जात होता. हे पाहून त्यांनी उलगुलान म्हणजेच मोठे आंदोलन छेडले. लोकांना एकत्र करून त्यांनी अन्यायाविरुद्ध लढा दिला. अवुबा दिसुम अवुबन राज म्हणजेच आमची जमीन आमचे राज्य हा नारा त्यांनी दिला. त्यांच्या प्रेरणेमुळे आदिवासी समाजात एकता, धैर्य आणि स्वाभिमान जागृत झाला. ब्रिटिश सरकारने त्यांच्या वाढत्या प्रभावाला घाबरून त्यांना अटक केली व नंतर ब्रिटिशांनी त्यांच्या अतोनात छळ केला. त्याआधी त्यांच्या जन्मानंतर त्यांचे कुटुंब रोजगाराच्या शोधात उलिहाडू ते करुणबडा येथे स्थायिक झाले, जेथे ते शेतात काम करून आपला उदरनिर्वाह करीत होते. त्यानंतर त्यांचे कुटुंब पुन्हा कामाच्या शोधात मुंबईला गेले. बिरसा लहानपणापासूनच मित्रांसोबत वाळूत खेळायचा आणि मोठे झाल्यावर त्याला मेंढ्या चरायला जंगलात जावं लागायचं. ते बासरी वाजवायचे. काही दिवस ते बासरी वाजवण्यातच ते पारंगत झाले. त्यांनी भोपळ्यापासून तुईला हे तंतुवाद्य बनवले, जे ते सतत वाजवत असत. त्यांच्या आयुष्यातील काही रोमांचक क्षण त्या आखाडा गावात घालवले. या गरिबीच्या काळात बिरसा त्यांनी शिक्षणासाठी त्यांच्या मामाच्या गावी आयुमत येथे शिकायला गेले. बिरसा अभ्यासात खूप हुशार होते. त्यामुळे शाळा चालवणाऱ्या जयपाल नाग यांनी त्यांना जर्मन मिशन स्कूलमध्ये प्रवेश घेण्यास सांगितले. ख्रिश्चन शाळेत प्रवेश घेण्यासाठी त्यांनी धर्म बदलला आणि त्यांचे नाव बदलून बिरमा डेव्हिड उनसे ठेवले, जे नंतर बिरमा दाव. हुशारी शिक्षणामुळे त्यांनी उत्तमरित्या इंग्रजांशी इंग्रजी भाषेत बोलता येत होते. नंतर हळूहळू छळ झाल्यामुळे तुरुंगात त्यांचे निधन झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये मग प्रथम मी पंडित नेहरूबद्दल काही परिचय सांगते. तर आज 14 नोव्हेंबर पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती. त्यानिमित्त सर्वांना बालदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण सगळ्यांनी ऐकलं, पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद येथे झाला. त्यांच्या वडिलांचं नाव मोतीलाल नेहरू, आईचं नाव स्वरूपा राणी, त्यांच्या बायकोचं नाव होतं कमला कौर आणि मुलीचं नाव होतं इंदिरा गांधी. पंडित जवाहरलाल नेहरू हे गांधीजींना आपले गुरु मानत होते. ते काय म्हणायचे? स्वदेशाकडे चला, विदेशी कपडे घालू नका, असा त्यांचा सक्त नारा होता. पंडित जवाहरलाल नेहरूंना मुलं हे खूप आवडायचे. ते काय म्हणायचे? मुले म्हणजे देवाघरची फुले. मुलांना ते अतिशय प्रेमाने वागणूक द्यायचे, म्हणून मुलं त्यांना चाचा नेहरू म्हणजे चाचा म्हणूनच त्यांना हाक मारायचे. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 1920 मध्ये असहकार चळवळ तसेच 1930 मध्ये सविनय कायदेभंगाची चळवळ यासाठी त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंना स्वातंत्र्य लढ्यासाठी लढा करता म्हणजे हे करताना स्वातंत्र्य लढ्याबद्दल त्यांना अटक केलं होतं. त्यानंतर त्यांना लखनौच्या जेलमध्ये ठेवण्यात आलं. लखनौच्या जेलमध्ये ठेवल्यानंतर तिथं काय प्रथा होती की सर्वांनी एकत्र जेवायला बसायचं. सर्वांनी एकत्र जेवायला बसायचं ही प्रथा होती. मग सगळं जेवण झालं, सगळे एकत्र बसले. पंडित जवाहरलाल नेहरू बसले, त्यांच्या बाजूला एक दोन जण बसले, त्यांच्या पुढं दोन तीन जण बसले, त्यांच्या समोरच चंद्रसिंह गडिवाल हे बसले होते. त्यानंतर ते जेवण करत असताना चंद्रसिंह गडिवाल यांना साखर हवी होती. ती साखर होती पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समोर. मग त्यावेळेस ते काय उठले, ते म्हटले की आपण आळस करायला नको, आपण उठून ती साखर घ्यावी, म्हणून ते साखर घेण्यासाठी उठले. ते उठले असताना पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले, थांबा, तुम्ही तिथंच बसा, तुम्ही तिथंच बसा आणि मला साखर हवी आहे असं तुम्ही सांगा. त्यावेळेस चंद्रसिंहांना त्यांचा राग आला. त्यानंतर त्यांना समजलं की आपल्याला जर एखादी गोष्ट घ्यायची असेल तर ती आपण लगेच उठून न जाता ती आपण दुसऱ्याला देण्यासाठी विनंती केली पाहिजे. यालाच तर आपण शिष्टाचार असं म्हणतो. हा शिष्टाचार पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लखनौच्या जेलमध्ये असताना चंद्रसिंह गडिवाल यांना शिकवला. यानंतर शेवट जाता जाता एक वाक्य सांगते बघा. आयुष्य छान आहे थोडं लहान आहे, आयुष्य छान आहे थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यात शान आहे. काट्यात ही फुलांची झुलती कमान आहे, उचलून घे हवे ते दुनिया दुकान आहे. जगणे निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही की तुमची शाळा सुंदर आहे ना आमची शाळा तुमच्यापेक्षा सुंदर आहे असं कधी बोललो नाही. पण त्या शाळेनं दावा केला होता की दुसरा नंबर हा आमचाच आहे, परंतु आम्ही काही कुणाला दावा केला नव्हता. आम्ही फक्त काम केलं. शासनाच्या जे गुणदान पद्धत होतं, मूल्यमापन होतं, त्या मूल्यमापनानुसार आम्ही काम केलं, फाईल सबमिट केल्या आणि प्रशासनानं आम्हाला दुसरा नंबर आहे असं जाहीर केलं. संबंधित शाळेनं दावा केला की तुमच्यापेक्षा आमचं काम आहे चांगलं, आम्हाला तो नंबर मिळावा, पण प्रशासनानं आम्हाला दुसरा नंबर दिला. त्याचं बक्षीस वितरण या चालू वर्षी होणार आहे. दुसरं असं की परसबागेमध्ये शासनाचाच उपक्रम आहे, शाळेतल्या मुलांना भाजीपाला तुमच्या परसबागेतूनच उपलब्ध करून द्यावा असा एक शासनाचा GR आहे आणि त्यानुसार प्रत्येक शाळेमध्ये परसबाग हा उपक्रम राबवला गेला. आम्ही परसबागेचा उपक्रम राबवला. परसबागेच्या उपक्रमामध्ये सुद्धा तालुक्यात आमच्या शाळेचा दुसरा नंबर आहे. परसबाग चांगली केली, फाईल तयार केली, शासनाला सबमिट केली आणि त्याच्यामध्ये दुसरा नंबर आहे. या चालू वर्षी सुद्धा मुख्यमंत्री स्वच्छ शाळा आणि सुंदर शाळा याही उपक्रमामध्ये आम्ही भाग घेणार आहे आणि परसबागेमध्ये पण भाग घेणार आहे. पण परसबागेचं झालं काय, फाईल तयार केली, काही फोटो मिळवले, लागवड केली आणि अतिवृष्टीमुळं ती सगळीच रोपं जळून गेली. टोमॅटोला टोमॅटो लागले, मुलांच्याकडून काट्या बांधल्या, टोमॅटो वरती बांधला आणि पाऊस चालू झाला आणि टोमॅटो एवढीच राहिली, जळून गेली. वांग्याची रोपं सुराला लागली चांगली आणि पाऊस जास्त झाला, वांगी लागायला लागली, फुलकळी आल्या आणि पावसानं रोपं जळली. अजून आहेत, पण तरीसुद्धा याही वर्षी आम्ही परसबागेमध्ये सहभाग घेऊन याही वर्षी स्पर्धेमध्ये नंबर मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. असे बरेचसेच उपक्रम, छोटे मोठे उपक्रम आहे. त्याचबरोबर आमच्या शाळेची दिंडी भगत साहेब, दिंडी एक आमच्या शाळेची, आता मी म्हणत नाही बरं का, मी म्हणत नाही, कारण का आम्ही राबतो, आम्ही काम करतो. बाहेरच्या लोकांनी जो संदेश दिला किंवा रिप्लाय दिला, बाहेरच्या लोकांनी सांगितलं की साळशिंगे हायस्कूलची दिंडी उत्कृष्ट आहे. कारण का आम्ही विट्याच्या शाळेची काही दिंडी बघितली, विट्याच्या शाळेतल्या लोकांनी सांगितलं सर तुमच्या शाळेची दिंडी एक नंबर आहे. आता कशी झाली का झाली हे मला माहीत नाही, फक्त तुमच्या शाळेची दिंडी एक नंबर आहे एवढं सांगितलं. आणि एवढंच नाही तर त्या शाळेतल्या लोकांनी मला म्हणले सर आमच्या शाळेत एक 4 दिवस शिकवायला याल का? तर मी म्हटलं मला काही जमणार नाही, कारण का या शाळेतली जेवढा पट आहे ती सगळी पोरं हरिपाठ खेळतात, पूर्ण हरिपाठ खेळतात.
लेझिम खेळतात. लेझिम कमी आहे आमच्याकडं, 70-80 लेझिम आहे, पण मुलांची भांडणं लागतात की लेझिम आम्हाला मिळालं नाही म्हणून. म्हणजे लेझिमचा डाव मुलं मुली खेळतात, हरिपाठ खेळतात, दिंडी उत्कृष्ट झाली आहे. म्हणजे असे अनेक उपक्रम या शाळेमध्ये राबवले जातात. फक्त मी मगाशी म्हणलं तसं आपल्या शाळेची जाहिरात कमी आहे, काम जास्त आहे. बाकीच्या शाळेत काम जास्त आहे, कमी आहे आणि जाहिरात मात्र मोठी आहे. म्हणून तुमची या शाळेला, या संस्थेला तुमची फार गरज आहे. कारण का पत्रकारच फक्त अशा काही दडून राहिलेल्या शाळा, दडून राहिलेली माणसं, दडून राहिलेले काही लोकांचे कलागुण फक्त पत्रकारच काढू शकतो. बाहेर काढण्याचं काम फक्त पत्रकार करू शकतो. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की साहेब तुमची शाळेला गरज आहे. पाठीमागे एक 15 वर्षापूर्वी एक पत्रकार असायचे, सन्माननीय बंडोपंत राजोपाध्ये, त्यांना आमंत्रित केलं जायचं, ते मात्र शाळेच्या बातम्या द्यायच्या. असे काही कार्यक्रम राबवलं तर ते मात्र सविस्तर बातमी द्यायच्या सकाळला. पण पुन्हा मात्र तसा काही प्रयत्न झाला नाही आणि आम्ही दडगं राहिलो किंवा अंधारात राहिलो, ते आजपर्यंत राहिलो. समजा आता बाकीच्या शाळेचा एखादा आता तालुक्यामध्ये 14 वर्ष वयोगटामध्ये कबड्डीमध्ये पहिला नंबर आहे आपल्या शाळेचा, क्रिकेटमध्ये पहिला नंबर आहे, आहे का नाही? हा, लहान लहानच मुलं आहेत. आता मला सांगायचं काय भगत साहेब तुम्हाला, या तालुक्यामध्ये कितीतरी मोठ्या शाळा आहेत. महात्मा गांधी विटा मोठी शाळा आहे, विटा हायस्कूल मोठी आहे, खानापूर शाळा मोठी आहे, वेजेगाव मोठी आहे, माऊली शाळा मोठी आहे. एवढ्या शाळेतनं आपली एवढी एवढी शाळा, छोटी शाळा, अगदी आम्हाला संघ सुद्धा पूर्ण होत नाही, 7 ते 9चा संघ पूर्ण होत नाही, तरी सुद्धा जरा कबड्डी उभा राहता का मुली, कबड्डी खेळणाऱ्या मुली जरा उभा राहा, पाहुण्यांना बघू दे जरा. 14 वर्ष वय गट आहे, ही लहान लहान मुलांनी तालुक्यात पहिला नंबर आणलाय.
भाषण करायचं नाही असं ठरवलं होतं, परंतु एक अशी गोष्ट आठवली. किरणराव, तुम्हाला सांगायचं आहे की आमच्या गावातील युवक मंडळ, होतकरू युवक मंडळ आहेत, जे गणेश मंडळ आमच्यात आहेत, आणि आज या सर्व शाळेच्या शिक्षक स्टाफमुळं गेली 20 वर्ष झालं आम्ही या गावामध्ये या मुलांच्यामध्ये कलागुण जे काय आहेत हे कलागुण ह्या शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतो त्यावेळेला एक कष्ट घेऊन ह्या मुलांच्याकडून कला सादर करून घेते.
काही सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये वारकरी संप्रदायामध्ये जसे दिंडीचा कार्यक्रम झाला आता सांगितला, त्याप्रमाणे इथं सुद्धा कार्यक्रम केले जाते. लहान लहान ही मुलं आहेत त्यांचं जी कलाचं कौशल्य दाखवलं जातं. आणि गेली 3 वर्ष झालं मला एक डिवचतंय. मी आज खास तुम्हाला सांगतोय, मी सर्व जे आपल्या विद्यालयाचे शिक्षक लोक आहेत आणि गणेश मंडळाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही कायम आपल्या शिक्षकांना आम्ही सुपरवायझर करायला सांगतो. कारण का, विट्यातून मी बघितलं होतं, माझी तुम्हाला तयारी आहे. आता हे झालं कलागुण, परंतु तुम्हाला या शाळेमध्ये कोणतं साहित्य नाही असं नाही. बॅडमिंटन पासून क्रिकेट पर्यंत सगळं साहित्य तुम्हाला आहे. चांगला शिक्षक स्टॉफ आहे तुम्हाला, चांगले गावचे लोक तुम्हाला साथ देते, प्रत्येक कार्यक्रमाला लोक येतात, बोलवतात, काही ना काय तुम्हाला भेट देतात. तर तुम्हाला मला सांगायचं आहे की आता चालू वर्षी खास करून 10वीच्या विद्यार्थ्यांना की जास्तीत जास्त टक्केवारी सर्व तर पास होत आहेत, परंतु जास्तीत जास्त पहिल्या 5-10 मध्ये टक्केवारी घेताना जास्तीत जास्त टक्के कसे मिळतील ही तुमची जबाबदारी. तुम्ही खेळायचं, मोबाईल बघायचं, काय बघायचं ठरवा. मी गेल्या वर्षी विद्यालयाच्या बोर्ड लावायचा, मला आमचे शिंदे सर माझे दोस्त आहेत, सुरेश शिंदे, मला म्हणले की बॅनर लावायचा आपल्या विद्यार्थ्यांचा. म्हटलं लावूया, लई मोठा लावायचा नाही म्हणलं, 10 बाय 20 नाही लावायचा म्हणलं, आपण 10 बाय 10च लावायचा म्हणलं दाजी. परंतु असा लावायचा, अशा ठिकाणी लावायचा की तो बॅनर 6 महिने निघाला नाही पाहिजे. आपल्या स्वतःची तिथे फ्रेम लावायची. आणि मी बॅनर अशा ठिकाणी लागला होता की ज्या ठिकाणावरनं आपल्या गावातल्या शाळेतली विद्यार्थी विट्याला जातात, ज्या ठिकाणावर जातात मी तिथं बॅनर लावला होता तुमचा. लावला होता का नाही? मला विचारलं सुद्धा आमच्या शेटजींनी, मला ईश्वर भाऊ म्हटले बॅनर किती दिवस, म्हणलं भाऊ एक कारण आहे, म्हणलं बॅनर नाही काढणार, म्हणलं बॅनर फाटायला लागायच्या आत काढणार, म्हणलं मी बॅनर नाही काढणार का? तर तुम्हाला सांगायचं आहे तुम्हाला विद्यार्थ्यांनो, पहिलं ह्या गावामध्ये जर आलं तर 20-25 वर्षापूर्वी तुमच्या गावात शाळा कितवीपर्यंत आहे म्हणून विचारत होते. हे विचारत नव्हते तुमच्या गावात हे आहे का ते आहे का काय, पहिलं विचारत होते शाळा कितीपर्यंत आहे. आपल्या सरपंच मॅडम त्या आहेत, त्यांचं माहेर बी आहे सासर बी आहे, 7वी शिक्षण झालंय त्यांचं आमच्यासमोर. 7वीच्या पुढं मॅडम शिकायला सोय नव्हती, लग्न होत होती मुलींची, मुलींची लग्न व्हायची, मुलं दुकानला जायची, कुणाची परिस्थिती असेल विट्याला सायकलनं जायची शाळेला. हे शिक्षण फार महाग होतं, स्वस्त नव्हतं शिक्षण. ह्या गावात हे आपले दादासाहेब बाप्पा आहेत, भागवत नाना आहेत, शिवाबा आहेत, पूर्वी त्यांच्याबरोबर होते, तुम्हाला सांगतो भाऊजी होते, राजाराम बापू होते, शंकरांना होते, बबन काका होते, ही जी आता जी तुम्हाला लोक लाभलेत, ह्या लोकांनी त्याग केला, ह्यांनी ह्या शाळा उभा करण्यासाठी फार कष्ट घेतलं. आपले जे गलाय बांधव आहेत, ह्या गलाय बांधवांच्या पर्यंत पोहोचून ह्या शाळेत कुणाकडून कुणाकडून तुम्हाला जास्त पाट्या दिसतात बाहेर यांचं नाव, या लोकांचं कष्ट आहे. मी बिगर कष्टाचं काय होत नाही, कोणतंही कार्य कष्ट घेतल्याशिवाय होत नाही. या लोकांनी हे एवढं उभा केलेलं आहे. तर मला तुमच्याकडून एकच अपेक्षा, विद्यार्थ्याकडून, शिक्षक आमचं पूर्ण करतात मला माहित आहे, शिक्षकावरती माझा पूर्ण विश्वास. तुम्ही ह्या वेळेला आपल्या शाळेचा 100% निकाल लावून.